नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. हाय अलर्ट, पुढील काही तास महत्त्वाचे. या 5 जिल्ह्यांना रेड अलर्ट. पाहूयात हवामान विभागाचा काय अलर्ट आहे. राज्याच्या काही भागात पावसाने हजेरी लावली आहे, तर काही ठिकाणी भागात पावसाने दडी मारली आहे. अशातच आजही अनेक भागात मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाकडून काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यात आज अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. या जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबईसह आणि पुण्यामध्येही आज वादळी वारा आणि विजांच्या कडकडासह मुसळधार पावसाचा अंदाज दिला आहे. तर पालघर, ठाणे, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्येही येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर बीड जिल्ह्यात देखील आज वादळी वारा आणि मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. तर जालना जिल्ह्यात देखील आज मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मेघगर्जनेसह जोरदार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा आज संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा अंदाज वर्तवला आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.